चला मग अशीच मी बसलेले ब्लाऊज शिवायला. तर एक माझा तो गुलाबीवाला घेतलेला, त्याला पाठच्या नाड्या बसवायच्या होत्या, त्या बसवून झाल्या. आणि आता हा या साडीवरचा बघूया किती होते. नित्यांशला झोपवून गौरांशला भरून असं थोडं थोडं करत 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 चाललंय. बघू आता किती होते. दादाच्या गणपती बाप्पा बघ कुठे आहे रे, बघ केवढा छान बनवलाय ना. हा हा मस्त बनवलाय ना दादानी. गवत
हम तुझे तीन तीन मारने जा रहे हैं मारने.
हम्म आमचं दादा काय काय शिकवते बघा.
अब देख, एक एक दोन तीन भाग गया.
हॅलो गुड मॉर्निंग, कशा सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर चला वाजले पावणे दहा, दहा वाजायला आले असतील. घड्याळ पडलाय काल बंद, आज सेल आणते. आणि दोघं सुद्धा उठलेले आहेत. हा उठलाय फक्त बघा आणि गौरांश पण उठलाय. त्याचा पाय थोडासा तो भाजलेला, मी काय दाखवला नाही, तर तो थोडासा बघायचा आहे आता. क्रीम तर आणले पण बघूया आता कसा होतोय. आणि हां हां तुला बोलायचंय. याची आंघोळ वगैरे सगळं बाकी. आता आज इथून पुढं रुटीन सगळं वेगळं होणार आमचं. जस्ट आता जस्ट म्हणजे झालं थोडं टाईम, आठ वाजता उठलेले मी. त्यानंतर मस्तपैकी सगळा अभिषेक केला देवांचा. मला स्वतःच्या हाताने केला ना अभिषेक, असं म्हणजे मन एकदम प्रसन्न होतं माझं आणि समाधानी होतं. देवपूजा केली की एवढं बरं वाटतं ना खरंच, एकदम ती फिलिंग का वेगळीच असते देवपूजा केलेली. तर सगळं झालं आहे. आणि वेणीसुद्धा बनवली मी भवानी देवीला आणि दोन अशा बनवून ठेवल्या, फुलं होती. खूप झालंय रे, खूप झालंय, आच्छी रे आच्छी रे. तर खूप दोन वेण्यासुद्धा बनवून ठेवल्या मी, फुलं होते तर. आणि आई आता मंदिरात गेल्यात, मग मी फटाफट कामं उरकून घेते. म्हणजे आता लादी वगैरे पुसायचे, झाडू वगैरे मारणार आहे, थोडीशी भांडी वगैरे जे काय असेल ते फटाफट घरातलं आपलं काम असतंय ते पटापट पूर्ण करून घेते. गौरांश उठला लेट, उठलेला पहिला, मी उठ आंघोळीला गेलता. मग मम्मा बाहेर ये बोलला, ये ना इकडं ये ना इकडं. मग मी बोललं त्याला झोप. मग येऊन तो माझे ब्लँकेट घेऊन झोपला. तो न काहीतरी साडेनऊ वाजता उठला. मग आता बसला टी व्ही बघत. दुपारी अभ्यास वगैरे करायला देते त्याला, थोडंसं राहिलं आहे ते. आणि बघूया संध्याकाळचं कसं काय होतं आहे ते सुद्धा कामाला गेले. तर बोललो ब्लॉग कंटिन्यू करूया आपण. आता इकडचे सासरचे ब्लॉग, माहेरचे ब्लॉग संपले. आता पनूसुद्धा आज जाणार आहे, संध्याकाळी जाणार आहे की सकाळी जाणार आहे का माहिती नाही. तर आता चला काय हे बघा, हे बघा पदर कसं घेतलं बघा.
काय करते बाबू यू? का करते तू? का करते ची? कशाला घेतलाय तोंडात घालायला? कशाला घेतलंय? हो हसू येते मला, हसू येते, हसू येते. आज याला डोसा इंजेक्शन द्यायचंय बाबूया तुला, इंजेक्शन द्यायचंय सोनाला मजा. माझं डोसा याचा. तर पटापट आवरून घेते, म्हणजे बारा साडेबारापर्यंत तरी त्याला घेऊन जाता येईल. तर चलो.
आप तुझे तीन तीन मारने जा रहे हैं मारने.
हम्म आमचं दादा काय काय शिकवते बघा.
अब देख, एक एक दोन तीन. लाबा गया लाबा
खेळ बघा हा खेळ, दादाची शिकवण बघा.
लाबा
दादाला पहिलंच सांगितलंय तू बघ बघ, रडला रडला रडला. काय झालं काय झालं काय झालं काय झालं बाबूया? बाबू काय झालं काय झालं? दादानी का केलं?
अरे चुकून याला चावत होतं तर याचे बोट चावलं.
चुप
हो, हळूच चावलं मी, हळूच हळूच चावलं, थोडूस लागलं.
बाबा. कोण कोण माझ्या बाबू याला असं कोण करतं का? दादाला सांग मला चांगलं शिकवायचं, गंध काय शिकवायचं नाही तुझ्यासारखं. लागेल बघताय पाय.
नाही लागलं.
होय का? हे बघ का, पाय दाखव, पाय दाखव, नीट दाखव.
लबा तुरना तुरना लबा
हे बघ केवढं भाजलंय बघा.
लबा
ती सुरसुरी कशी भाजलं गौरांश?
सुरसुरी ना पाहिजे.
ती अशी असते ना का हातात पकडायची ती पेन्सिल, आणि ते काय केलं?
अरे ते असं सुर निघत होत ते म्हणून ना मला भीती वाटली आणि मी सोडलं.
हम्म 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 आणि मग ते सोडलं तर पायावर कसं आलं?
अरे सोडलं की असं सर जसं आलं, सोडलं माझ्या पायावर सर जसं आलं ते.
सर असं सोडलं म्हणून काळजीपूर्वक मोठे मोठी माणसं असतात तेव्हाच वाजवायचं सोबत.
अरे
तर हे असं झालं गौरांशला, असं भाजलं.
लाबा आणि आईला पण.
आईनं ते चिकन फ्राय करताना भाजलं आई तर वाटतं. आणि याचा खेळ बघा.
कसा कुणी कुणी कुणी
हा नको तसं करू का ते बघ, हे बघ, हे बघ काय केलं बघ.
पिल्ली पिल्लू,
ते पाय शेकवायचं तर मी बर्फ बाहेर काढलाय.
अब मैं तुझे पिल्लू मारेला,
अरे डोक्याजवळ नको, इकडं पाठी ब पुढं बस. वाजले किती?
पिल्लू मारेला.
चार वाजले तर चार सव्वा चार.
चबे चबे लाटके मुझे त्यांनी लिली जान
मग हा खेळ बघ, त्याचे हाल केलेत नुसते. हे बघ, वा वा
आणि पिल्लूला पकड ह्याचे कान पकडेला मुलगाला पकड, पकडेला पकड,
विचित्र खेळ असतं. गौरांशी इकडं बसायचं, डोक्याच्या वरती काय आहे? इकडं बस पहिला, पहिला तू इकडं बस, पहिला तू इकडं बस.
हा पकड, याला पण पकड.
हाय ऐकलं बघ, एकदा बोललेलं ऐकलं का बघा. गौरांश तू इकडं बस.
तुम्ही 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 लाबा.
वा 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 वा, खेळ बघा. हा खेळ किती छान आहे बघा.
आता बघ यो कसं मारते बघ ना, लाब कसं तुम्ही.
आणि आता इथं मी घेतलेले आहे चपाती करायला, कारण भाऊंनासुद्धा डब्याला लागतील म्हणून घेतल्या चपाती करायला. तरी थोडंसं लेटच झालं. मस्तपैकी फुगलेली आहे चपाती. जर चपातीचं पीठ एकदम मस्त मला आणि असं ते चार पदरी करा, दोन पदरी करा, ते तसं केलं ना चपाती एकदम मस्त टम्म फुगते. आणि पीठ मेन म्हणजे पीठ मी नीट मऊसूत मळलं ना खूप छान चपाती होते. कडक मळला तर मग बरोबर होत नाही. त्याच्यामुळे आता मी चपात्या फटाफट करून घेतल्या. त्याच्यानंतर मग मी शेपूची भाजी दिलेली आईने मला घरून, त्यां आईने आणलेली, तर मग तिने साफ वगैरे करून ठेवलेली, मग मी कापली. आईने इकडच्या साईडला कुकरमध्ये चवळीची भाजी टाकलेली डब्याला न्यायला भाऊंना, पण त्यांनी नंतर ना शेपूचीच भाजी नेली. मी मस्त बिन म्हणजे आता या वेळेला डाळ नाही टाकली, नाही तर दरवेळेला आम्ही डाळ टाकतो, पण डाळ न टाकता भाजी बनवलेली आहे शेपूची. मस्त कापली, कांदा मिरची लसूण टाकून हळद मीठ हळद टाकून बनवली शेपूची भाजी. सहा मंडळी वाजले तर ते बघ बंद पडला परत घड्याळ. आता मी होता चालू, आता काय झालं काय माहिती परत. आणि किती वाजलेत काय माहिती, पावणे आठ आठ वाजायला आले असतील. झाले पाणी भरून झालंय, कपडे लावलेत आणि नैवेद्य दाखवायचं आहे आता. आई आणि बाबा गेलेत राऊंड मारायला. आम्हाला सुद्धा जायचं आहे, पण उद्या जायचं आहे, बघूया उद्या येणार बोलते. आणि याला आता औषध पाजले, कारण ते डोस दिले तर तीन तीन असतात. बापरे, असं ना एकदम बेकार तिथं गेल्यावर ना ते डोस पाजायला. आता याचा साडेतीन महिन्याचा होता, आता याला पाच महिने पूर्ण होतील, पण साडेतीन महिन्याचा राहिलेला तो दिला. एवढं बेकार वाटतं ना, तीन तीन डायरेक्ट मांडीवर दोन, हातावर एक, दोन, ते याचं काय नाही वाटत, पण एक असतोय ना त्याचं खूप. तरी आता दोन तीन वेळा शेकवलं मी बर्फाने. परत आता मी औषधसुद्धा दिलंय त्याला तापाचा. झोपा झोपा, झोपतच नाही घरी, एवढं मस्त झोपायचा ना काय माहिती, दोन तीन तास तरी उठायचा नाही. आणि इथं लगेच करतोय सारखी. हो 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 आता झोपा अशा ना, मस्त अर्धा तास तरी झोप, म्हणजे तुला सुद्धा छान वाटेल. आता औषध दिलंय, झोपवते त्याला पटापट. हॅलो गुड मॉर्निंग, कसे सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर हा आहे दुसरा दिवस, दोन दिवसाचा एक ब्लॉग करणार आहे मी, कारण काल जास्त काही शूट झालेलं नाही आहे, त्याच्यामुळं मी दोन दिवसाचा एक व्लॉग टाकेल. आणि आता आपले हजार सबस्क्रायबर व्हायला येतील, नऊशे तर झाले, आता फक्त शंभर बाकी आहेत. शंभरमधनं पण आठ झालेले आहेत. बघूया आता कधी होते, कधी कसं काय होते ते. तर मस्त देवपूजा वगैरे झाली बहुतेक, म्हणजे झाडू मारून झालं आहे, भांडी घासायची आहेत, गौरांची आंघोळ झाले, नित्यांची आंघोळ काल त्याला काय माहिती थोडं थोडं ताप येत होतं, ते इंजेक्शन डोस दिल्यामुळे येतच ताप, तर मग त्याला ते ताप येत होतं. मग रात्रभर त्याचंच उठणं रडणं चालूच होतं, मग झोपच नाही. सकाळी तर अक्षरशः साडेपाच वाजता उठलेला तो, मी औषध वगैरे दिला, त्याच्यानंतर मला वाटतं पाच दहा मिनटं झोपला आणि परत जो उठला ना तो काय झोपलाच नाही बरोबर. मला वाटते तरी पण मी साडेसात पावणे आठ वाजता झोपवला. मग मी सव्वा आठ वाजता उठले, थोडं पंधरा पाच दहा मिनटं जरासं डोळा लावला आणि उठली आणि मग आंघोळ वगैरे पूजा वगैरे सगळं काम होतं. आत्ता मस्त झोपला आहे तो. आणि आईसुद्धा आत्ताशे गेल्यात आंघोळीला. गौरांच्या आंघोळ होऊन त्याला नाश्ता वगैरे दिला, आता भांडी घासते आणि मग बघूया जशी आपली घरातली कामं असतात थोडीफार थोडीफार. परत मला तांदूळ पण धुवायचे आहेत, म्हणजे आता मी त्याला पाच महिना पूर्ण होतील आणि सहावा लागेल ना, मग त्याच्या अगोदरच मी ते बनवून घेते. जे खिमटीचं असतं आहे ना ते सगळं बनवून घेते. खिमटी चालू करणार आहे मी सहावाच स्टार्ट झाल्यावर, सहा पूर्ण व्हायची वाट नाही बघणार मी. सहावा चालू झाला की मग त्याला खिमटी देईल. तर आता तांदूळ वगैरे धुवून ठेवते, सगळं धुवून सगळं वाटून वगैरे ठेवील, म्हणजे कसं द्यायला मोकळं. बघूया थोडं थोडं द्यायचं, बघू कसा काय रिॲक्ट करतोय तो, खाते नाही खाते. मला तर वाटतं की खाईल, बघूया कसं काय होतंय ते. तर चला कंटिन्यू राहा आणि पूर्ण ब्लॉग बघा. आवडलाच तर लाईक शेअर सबस्क्राईबसुद्धा करा जो कोणी नवीन असेल त्यांनी. तर चला कंटिन्यू राहा तुम्ही. चला मंडळी, वाजलेत किती, बारा वाजून दहा मिनटं. आता बाबांनी घेतलेले पापलेट, तर मग हे मॅरिनेट केलेत. कालवणाला दोन तीन काढले, ते आई कालवण टाकतील. आता मी मॅरिनेट करून फ्राय करून घेते, कारण बारा वाजले. आणि कोलंबीसुद्धा घेतले, कोलंबी भात बनवायचा आहे. तर हे झाले की मग पटापट कोलंबी साफ करते. मला मशीनवर सुद्धा बसायचं, ब्लाऊज वगैरे शिवायचा आहे माझा, तर ते जरा पटापट केलं पाहिजे, कारण मग राहिली ब्लाऊज की राहिली. त्याच्यामुळं आता मला टाईम दुपारचा भेटलाय तर करून घेऊ दे ब्लाऊज पटापट. मी हे फ्राय करून घेते पहिला पापलेट. आईंनी मगाशी नाश्त्याला भुर्जी पण बनवलेली, मला तर एवढी भूक लागली ना, डेंजर भूक लागली.
चला मग अशीच मी बसलेले ब्लाऊज शिवायला. तर एक माझा तो गुलाबीवाला घेतलेला, त्याला पाठच्या नाड्या बसवायच्या होत्या, त्या बसवून झाल्या. आणि आता हा या साडीवरचा बघूया किती होतोय. नित्यांशला झोपवून गौरांशला भरवून असं थोडं थोडं करत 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 चाललंय. बघू आता किती होते. आणि हा ना प्रिन्सेस कटचा असल्यामुळं पटकन होऊन जातो, पटकन तरी पण काय म्हणतात न उठता म्हणजे शिवलं पाहिजे. पण माझं पण किती वेळा उठले मी, तर त्याच्यामुळं मला टाईम लागेल. आता काहीतरी पावणे तीन का तीन वाजले, बघूया किती वाजेपर्यंत होते. आणि आज आजचा ब्लॉग नाही टाकला, दोन दिवसाचा एक ब्लॉग, त्याच्यामुळं मला भेटले टाईम. त्या नित्यानसुद्धा झोपले, तर मग पटापट शिवून घेते बोललो, कारण हाच टाईम असतो शिवायचा आणि हाच टाईम असतो बसायचा. तर चला शिवून घेते, किती होते बघूया. आणि मी आता जशी ब्लॉग व्हिडिओ आता कट केली ना, तसं मला आवाज आला, व्या उठला लगेच. सू केले आम्ही, लगेच आम्ही उठतो आणि दोन मिनटात झोपेची वाट लावतो. हसतोय, जीभ काढतोय. चला पाच वाजलेले आहेत आणि थोडासा ब्लाऊज झाला माझा, पुढचं स्टिचिंग झाली, परत पाठचं झालं, अजून खूप थोडं बाकी आहे. आता बसली जरा संध्याकाळी वगैरे तर होईल, पण आता बाकी आहे. पण आता पाचला पाच मिनटं बाकी आहेत, तर मग आता मी भाकरी करून घेते. तो झोपला आहे मस्तपैकी, त्याच्या अगोदर म्हणजे उठला की मला टाईमसुद्धा द्यायला भेटेल त्याला आणि माझंसुद्धा आवरता येईल. तर चला आता मी भाकरी करून घेते पटापट. दादाच्या गणपती बाप्पा बघ कुठे आहे रे, केवढा छान बनवलाय ना. हा हा मस्त बनवलाय ना दादानी. गव्हाचं पीठ मळून दिलंय त्याला थोडस, मस्त मस्त.
हॅलो.